आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती उत्साहात साजरी. महान सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून काढण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे व गटविकास अधिकारी प्रवीण सुरोडकर यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. भंते नागसेने बोधी, बोधाचार्य विद्यासागर डोरनाळीकर यांनी जयंती रॅलीस मार्गदर्शन व मार्गक्रमण केले. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, खरेदी विक्री संघाचे भरत चामले, प्राध्यापक शिवाजीराव देवनाळे, बाबासाहेब सूर्यवंशी, जितेंद्र शिंदे, M M Balande, N C Kamble आदींची प्रमुख उपस्थिती होती. महान धम्म प्रचारक सम्राट अशोक यांची जयंती मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून शहरातील विश्वशांती बुद्ध विहार येथे सांगता करण्यात आली. मोठ्या उत्साहात समाजातील उपस्थित जनसमुदाय जयघोष करीत होते. या जयंती रॅली प्रामुख्याने भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल सहभागी होते. शिवाय विविध सामाजिक संघटना तसेच पप्पू गायकवाड, अविनाश गायकवाड, रामजी पिंपरे, सुनील पकोळे, अमोल सूर्यवंशी, सुनील गोडबोले, सचिन गायकवाड, सग्राम गायकवाड, जनार्दन सूर्यवंशी आदींसह शहर व ग्रामीण भागातील बौद्ध अनुयायी उपस्थित सहभागी होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लावू दे बाबा गाणं मागल्या साईडला.
हा,
मागल्या साईडला लावू द्या सम्राटचं गाणं त्याच्यावर.
नाही ना, नाही भाऊ, नाही झालं, झालं की आता आलं गर्दी.
नको तर जाऊ द्या.
जय.